नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या होणार आहे माळशिरस हिंदकेसरी मैदान. प्रथम पारितोषिक मात्र 1,11,000 रुपये असणार नाही. पुढील बक्षीस तुमच्या समोर आहेत मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, या मैदानातले काही प्रमुख पैरे आपल्याला माहीत झाले आहेत, म्हणजे संभावित पैरे आहेत, पुढीलप्रमाणे असतील. तर मित्रांनो, कदमवाडी येथे झालेल्या हिंदकेसरी मैदानात आपण बघितलं की bakasur आणि पिस्टन यांचा पायरा जुळून आलेला आणि काही कारणास्तव सेमीमध्ये त्यांची हार झाली. परंतु आता म्हणजे अपराजित जोडी म्हणजे गुलाल प्रत्येक मैदानात जे जोडी घ्यायची ती पिस्टन आणि हरण्या यांचा पायरा आपल्याला वापस एकदा जुळून आलेला बघू शकतो. कारण ही जोडी मात्र प्रत्येक मैदानात फायनलला राहिलेली जोडी म्हणून ओळखली जाते मित्रांनो. आणि असा हा पायरा उद्या आपल्याला बघायला मिळू शकतो. बिंजोडचा बादशाह mathur. मित्रांनो, माळशिरस मैदानातल्या आयोजकांची व्हिडिओ आपण बघितली असेल, त्याच्यामध्ये आयोजकांनी सांगितलं की स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि mathur आपल्याला एकसाथ पाहिजेत. म्हणजे या मैदानात mathur आणि सर्जा यांचा पायरा आयोजकांनी सांगितलं हा पलवा. आणि राहुल दादांचा स्वभाव असा आहे की आयोजकांचं मन कधीही दुखावणार नाही मित्रांनो. आणि आपल्याला सर्जा आणि बिंजोडचा बादशाह mathur ही जोडी 100% उद्या बघायला मिळणार आणि हीच जोडी उद्या आपल्याला फिक्स झालेली आहे मित्रांनो. कदमवाडी हिंदकेसरी मैदानातील फायनलचा गुलालाचा मानकरी, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला ओळखले जाते असा 8181 रायफल हा आपल्याला मानघरकरांच्या हिंदकेसरी वादल यांच्यासोबत आपल्याला बघायला मिळू शकतो. कारण मित्रांनो, आपण बघितलं असेल 8181 रायफल यांनी मागच्या स्पर्धेमध्ये अपराजित ठरला व फायनलचा मानकरी ठरला मित्रांनो. तृतीय क्रमांक त्याचा आला, परंतु तुम्ही त्याचा वेग बघितला असेल मित्रांनो. आणि वादलचा सुद्धा सुरेख वेग आहे. यांचा पैरा जुळून आला तर हिंदकेसरी मैदानात पुन्हा एकदा हे बैल हिंदकेसरी म्हणून ओळखले जातील. आणि मित्रांनो, मागील मैदान झालं कदमवाडी हिंदकेसरी मैदान, त्या मैदानामध्ये प्रथम पारितोषिक ज्या बैलाने मिळवलं सोन्या आणि पाखऱ्या. मित्रांनो, कोणाला वाटलं नव्हतं ही जोडी प्रथम पारितोषिक मिळवेल, परंतु सर्वांच्या अपेक्षा भंग करून पाखऱ्या आणि सोन्या यांनी एक नंबर मिळवला आणि गुलालाचे मानकरी झाले. मित्रांनो, ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळू शकते. म्हणजे माळशिरस मैदान हे सुद्धा हिंदकेसरी जुने मैदान आहे, इथे सुद्धा हीच जोडी आपल्याला बघायला मिळेल असं मला वाटतंय. तुमचं मत काय आहे ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, कदमवाडीमध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये राजाचासुद्धा 6वा क्रमांक आला, म्हणजे गुलालाचा मानकरी झाला raja. आणि आपल्याला आता अर्जुन ह्यो पायरा आपल्याला माळशिरस मैदानामध्ये बघू शकतो मित्रांनो. कारण हा पायरा सुरेख पायरा आहे मित्रांनो. या जोडीने खूप असे नंबर मिळवलेत आणि आता उद्या आपल्याला हा पायरा बघायची खूप चान्स आहे मित्रांनो. आपल्याला उद्या समजेल हाच पायरा आहे की पायरा चेंज होतो.
मुंबई किंग भुंगा आणि महाराष्ट्र हिंदकेसरी सुंदर यांनी सुद्धा कदमवाडी स्पर्धेमध्ये चतुर्थ क्रमांक मिळवला व हिंदकेसरी किताबाचे मानकरी झाले. म्हणजे भुंगा आणि सुंदर ही जोडी 4 नंबरचं पारितोषिक मिळवलं आणि आता उद्या होणाऱ्या स्पर्धेमध्ये ही जोडी आपल्याला बघायला मिळू शकते, कारण यांचा पल तुम्ही बघितला असेल कदमवाडी स्पर्धेमध्ये सुरेख पल आहे या दोन्ही बैलांचा आणि दोन्ही एकसारखीच बैलं आहेत आणि आपल्याला ही जोडी उद्या बघायला मिळू शकते. हिंदकेसरी साई आणि हिंदकेसरी स्वामी ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा बघू शकतो मित्रांनो, कारण मागील एकदा मैदान झालेलं तेव्हा स्वामी आणि साई यांचा पायरा आपण बघितला आणि दोघांचा पल बघितला आणि दोन्ही नंदी द्वितीय क्रमांकाचे मानकरी झाले. त्यापैकी आता आपण हिंदकेसरी मैदान माळशिरस येथे साई आणि स्वामी यांचा पायरा बघू शकतो. मित्रांनो, खूप दिवस झाले आपण संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि तेजा यांचा कमबॅक बघितला नाही मित्रांनो. त्यापैकी हा पायरा जुळून येईल आणि आपल्याला उद्या हिंदकेसरी मैदान माळशिरस इथे मात्र लखन आणि तेजा यांचा कमबॅक बघू शकतो, कारण यांना चांगल्या पायऱ्याची गरज आहे मित्रांनो. आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur मित्रांनो उद्या 100% मैदानात येणार आणि उद्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात पायरा टॉपचाच असणार मित्रांनो, कारण हिंदकेसरी मैदान आहे, जुने मैदान आहे आणि इथे bakasur चा पायरा हा कॉकटेल उर्फ सुंदर हा असू शकतो, कारण आपण 2-3 मैदानं बघितली असेल कॉकटेलचा स्पीड खूप स्पीड लागते मित्रांनो कॉकटेलला आणि bakasur आणि कॉकटेल हा पायरा जुळून आला तर आपल्याला गुलाल 100% मिळेल. आणि तुम्हाला काय वाटतंय, bakasur आणि कॉकटेल हा पायरा जुळून येईल का? तुमचा मत मला कमेंट्समध्ये सांगा. राजधानी एक्सप्रेस बलमा मित्रांनो, ज्याला कमबॅकची खूप गरज आहे तो असा बलमा आपल्याला उद्या 100% मैदानात दिसणार आणि त्याचा पायरा गजा हा असू शकतो, कारण गजासुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे आणि गजा आपल्याला कमबॅक करून देणार का हे उद्या समजेल. राजधानी एक्सप्रेस बलमा याचा पायरा गजा असू शकतो किंवा काही कारणास्तव कॅन्सल झालं तर महिब्या मित्रांनो, महिब्यासुद्धा एक ऑप्शन आहे. बलमा आणि महिब्या यांचासुद्धा पायरा जुळून येऊ शकतो, कारण आता बघितलं असेल आपण महिब्याने सुद्धा कमबॅक केला आहे आणि त्या दिवशी आपण बघितलं असेल की महिब्याने सुद्धा तृतीय क्रमांक मिळवला आणि आपली दहशत दाखवली लोकांना. आणि आता बलमा आणि महिब्या हे एकत्र येणार का आणि लोकांना सांगणार का अजून मी संपलो नाही. मित्रांनो, तुमचं मत काय आहे ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.